राहुलजी, काय सांगाल, आजच्या तुमच्या सभेच्या एक केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीसांचं जे भाषण झालं त्यात हा मुद्दा होता, एकंदरीत काय पडसाद उमटले आहेत बारामतीमध्ये याचे?
आदरणीय पवारसाहेबांच्या या वक्तव्याच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं की सुनबाई बाहेरच्या आहेत, तर त्याला लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे सुनेत्रा वहिनींच्याबद्दल सहानुभूती मिळेल अशा प्रकारची परिस्थिती नक्कीच आहे. परंतु माझ्या दृष्टीनं ही निवडणूक ही फक्त तेवढ्या संकुचित विषयापुरती नसून याची व्यापकता दिल्लीपासून बारामतीपर्यंत आहे. आणि ही निवडणूक आता माननीय मोदी साहेबांना मतदान करायचं की राहुल गांधींना मतदान करायचं, महाविकास आघाडीला मतदान करायचं की महायुतीला मतदान करायचं, या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. आणि मतदार निश्चितपणे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काम केलेलं आहे त्यामुळे त्याचा फायदा निश्चितपणे सुनेत्रा पवार या महायुतीच्या उमेदवार आहेत यांना निश्चितपणे होईल. माननीय काकडे साहेबांनी जे सांगितलं, पवार कुटुंब हे यापूर्वी एकत्रितच काम करत होतं, परंतु मोदी साहेबांच्या विचाराबरोबर जायचं ठरवल्यानंतर माननीय दादांनी जो निर्णय घेतला आणि त्यानंतरच माननीय सुनेत्रा वहिनींची उमेदवारी ठरलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार निवडून देणं या विचारानंच लोक मतदान करतील. आणि कालच्या आदरणीय पवार साहेबांचं जे वक्तव्य आहे त्या बाबतीमध्ये त्याचा निश्चितपणे फायदा हा सुनेत्रा वहिनींना होईल असं माझं मत आहे.
पण मग धमकावावं का लागतंय राहुलजी? एकंदरीत धमकी वजा फोन येत असल्याचं भाषण आज सुप्रिया सुळेंनी केलं. बारामतीत कोण करतंय अशा पद्धतीचे फोन? का धमक्या देऊन मतदारांना आपल्याकडे वळवावं लागतंय?
नाही, आता मी मतदारसंघातच राहतो, मतदारसंघात कार्यरत आहे, अजून तरी असा प्रकार कुठं घडला असं माझ्या ऐकिवामध्ये नाही. आणि तसं जर काही घडलं असेल तर त्या संदर्भामध्ये संबंधित यंत्रणेकडे तक्रार करणं आवश्यक आहे. परंतु माझ्या मते आता सध्या तरी बारामती लोकसभेची निवडणूक ही विचाराने चाललेली आहे, त्यामुळे धमक्या वगैरे काही फारसं मला ऐकिवात कुठंतरी अजून आलेलं नाही, त्यामुळे त्यांनी त्याच्याविषयी स्पष्टता जास्त देऊ शकतील.
काय सांगाल, अजितदादांचं हे स्पष्ट वक्तव्य की अशा पद्धतीचा एक प्रचार केला जातोय तो अंडर करंट आहे असं त्यांच्या वक्तव्यावरून वाटलं की कुठेतरी मतदात्याला हे सांगण्याचा प्रयत्न होतोय का बारामतीत की ही नंतर एकत्रच येणार आहे मंडळी, त्यामुळे आता पवार साहेबांबरोबर राहा कारण नंतर ते साहेबांबरोबरच जाणार आहेत?
नाही, याच्या संदर्भामध्ये मी वारंवार प्रसिद्धी माध्यमामध्ये एक माझं मत मांडलेलं आहे की सध्या ही संभ्रमावस्था निश्चितपणे काही प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये राहते, परंतु माननीय अंकुश काकडे साहेबांनी जी अनिश्चितता सांगितलेली आहे, माननीय काकडे साहेब ज्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार 2019 मध्ये राज्यामध्ये येत होतं त्यावेळी जे घडलं त्यानंतरच कोण कोणाबरोबर जाईल हे सांगता येत नाही, परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे त्याला कोण जबाबदार आहे हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. दुसरी गोष्ट, आज तुम्ही ज्या मुद्द्यावर हे परत एकत्र येणार का या संदर्भामध्ये निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये संभ्रमावस्था आहे, त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून होतोय असं माननीय अजितदादा यांनी आज सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका केलेली आहे. त्याला मला वाटते आता काकडे साहेबांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे, त्यामुळे हा मुद्दा येत नाही हे स्पष्ट जवळपास सगळ्यांनीच केलेलं आहे. आता फोकस निवडणुकीचा हा महायुती आणि महाविकास आघाडी असंच होईल अशा पद्धतीने आता तरी मतदारांच्या मनामध्ये स्पष्टता येताना मतदारसंघामध्ये दिसते.
राहुलजी, एक अगदी शेवटचा, आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, पण मला विचारावासा वाटतोय प्रश्न, तो म्हणजे अनेक वेळेला दिसतं तसं नसतं. विजय शिवतारे हे दादांबरोबर थेट त्यांचा फॉर्म भरायला आले, पण खरंच अजित पवारांचं काम तुम्हाला अपेक्षित आहे त्या पद्धतीनं होत आहे का शिवतारेंकडनं? सुनेत्रा पवारांच्या प्रचारात ते ताकदीनं उतरले आहेत का?
मी पहिलं एक स्पष्ट करतो की ही निवडणूक केंद्राची निवडणूक आहे. महायुतीने एकत्र येऊन निवडणुकीची सुरुवात केलेली आहे. माननीय विजय शिवतारे असतील किंवा मी असेल, आम्ही सातत्यानं आमच्या मतदारसंघामध्ये माननीय दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर, साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर निवडणुका लढवत आलेलो आहोत. आता ज्यावेळी आम्ही सगळे एकत्र आलो, हा निर्णय केंद्रामध्ये झाला, राज्यानं त्याप्रमाणे प्रक्रिया सुरू केली, त्यामुळे या बारामती मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांना बऱ्याच वर्षानंतर एकत्र काम करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हा संभ्रम जरी लोकांच्या मनामध्ये असला तरी तो मागच्या 15 दिवसापूर्वी होता हे नक्की आहे. परंतु आता मात्र महायुतीचे सगळे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं अगदी फील्डवर प्रत्येक बूथवर जाऊन काम करतायत अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि ते संभ्रमावस्था संपलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद राहुलजी, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि अंकुशजी आपण सुद्धा झिरो our मध्ये आलात आणि सहभागी झालात, आपले सुद्धा खूप खूप धन्यवाद.
विजय शिवतारेंचा आम्ही सगळेच जण महायुतीच्या कामासाठी अतिशय ताकदीने लागलेलो आहोत.